भंडारा आम्हाला द्यायचा आहे.
महिलांची लाईन थांबली.
महिलांची लाईन तिकडून पलीकडून जावा की. काय आम्ही काय थांबणारच आहे, ते पुरुष भाविक जेवल्याशिवाय तरी आम्ही काय करणार, बरोबर का?
तसेच सर्व भाविकांना, भाविक भक्तांना सूचना आहे की ज्यांना या पालखी सोहळ्यासाठी जे काही देणगी वगैरे किंवा वस्तू रूपाने भेट स्वरूपामध्ये
तिकडून उजेड दिसतोय हो पलीकडून, इकडून अंधार. चला तिकडं पलीकडं, अंधारात काय आहे, उजेडात जायचं.
भेट द्यायची आहे किंवा देणगी द्यायची आहे त्यांनी या ठिकाणी देणगी द्यायची आहे. या ठिकाणी देणगी स्वीकारली जात आहे. तरी आपण सर्वांनी, सर्व भक्त मंडळींनी तन मन धनाने त्या ठिकाणी फुल नाही फुलाची पाकळी या बाळूमामा सोहळ्यासाठी अर्पण करायचे आहे.
मामांचा आपण कट्टाच करणार आहे, लेट प्लेट त्या कट्ट्यात भंडारा बिंडारा टाकायला, बरोबर का नाही? आणि वर संगमरवरीच प्लेट टाकायची, प्लेट उद्या पण हो.
वाडीतील सर्व तरुण मंडळांना विनंती आहे की आपण वाढण्याची सेवा अतिशय चांगल्या पद्धतीने गेले 4 दिवसापासून बजावत आहात. यापुढे देखील अशीच ताकदीनं आपल्याला
काय एवढं अंडे
मग तेवढी पाहिजेत की गाभाऱ्यात टाकाय पाहिजे म्हणून आपल्याला काय वाटाय नाही पाहिजे.
या सद्गुरू संत बाळूमामा पालखी सोहळ्याचा सेवा करायची आहे आणि बाळूमामांचा आशीर्वाद या ठिकाणी प्राप्त करून घ्यायचा आहे.
बाळू
15 नंबर पालखीत पोत दिलं होतं आपण आरडगावात होतो तेव्हा. कारभार सेवेतच होतो मी तेव्हा.
कुणाला दिलं पोत?
आपल्याला पूजेत ना
तुम्हाला दिलं? हा जरा पांढरा दे, पांढरा दे जरा, 2-4 मोठी चांगल्या. हे मंदिरावर न्यायचं तुम्हाला
भाविकांना विनंती आहे की आपण महाप्रसाद घेतल्यानंतर ज्या पत्रावळ्या आहेत त्या एकाच ठिकाणी पूर्वेच्या बाजूला ठेवायच्या आहेत.
दुधाच्या कॅन ठेवल्यात का
त्या ठिकाणी त्या पत्रावळ्या साठवल्या जातात
स्पेशल तुम्हाला पांढरा
आणि या पवित्र भूमीचं आपण सर्वांनी मिळून पवित्र राखण्याचं कार्य या ठिकाणी करायचं आहे.
स्पेशल म्हणजे कामच मामांचं स्पेशल आहे, तर काय तेव्हा, बरोबर आहे का?
कोणीही भाविकांनी पत्रावळ्या ह्या
देवापाशी ठेवून द्या की वाईट पूजा देवाला, असं द्यायचं आशीर्वाद लागू द्या.
अस्तव्यस्त न टाकता एकाच ठिकाणी ठेवायच्या आहेत. त्या ठिकाणी कार्यकर्ते मंडळी आपल्याला सूचना देत आहेत.
वाय तंबूत ना आला म्हणजे जरा वाईट
समाधान होईल मनाचं.
मनाचं तर समाधान होईल, सगळंच होईल.
का शंकर महाराज घ्या, दोन हाताने घ्या, त्याकडे मोबाईल दे. बाळूच्या हस्ते भंडारा देताना
त्याला तिकडं जायला पाहिजे, दिसेल का? दिसतंय पुढचं करा की लाईट लावते तेव्हा
इथं इथं
असं करायचं मग दिसतंय. बाळूमामाच्या नावानं ते बाळा
चांग भलं. शंकर महाराजांना 16 नंबर पालखीतून भंडारा मिळालेला आहे मंदिरासाठी.
बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग बोले.
बरं झालं का? बंद करा त्याचा लाईव्ह.
बस करा.
मला जेवला का? जेवला? मुंगडी दे मला दोन चार.